कधी कधी काही काम करायला काही पाठबळ लागतं, काही अधिकार लागतात, तर ह्या पदाद्वारे त्याला अधिकार मिळाले तर तो निश्चितच याच्यापेक्षा कितीतरी पटीने काम करेल तो.
एवढा मोठा वारसा नाही तरीसुद्धा त्याच्या प्रयत्नाने, त्याच्या कष्टावर त्यांनी सगळं हे कमावलेलं आहे आणि त्या कमवलेल्या कामाचं आता पुढे सगळे नोंद घेतील आणि त्याला नक्कीच 100% आमदारकी मिळेल अशी आम्हाला अपेक्षा आहे.
त्याची आपण किंवा आम्ही कुटुंबीय या नात्याने पक्ष त्याने केलेल्या कामाची नोंद घ्यावी अशी आमची इच्छा आहे.
आनंद म्हणजे खूप मोठा आनंद आहे हा. माझ्या मुलाचं नाव आज सगळ्या चॅनलवर गाजतंय आणि एवढा मोठा राजकीय वारसा आमच्या घरात नाही आहे की मुलगा तिसऱ्या वर्षी प्रदेशाध्यक्ष व्हावा. कुठंतरी वाटतं की आपल्या मुलांनी एवढं काम केलेलं आहे, प्रसंगी घरदार विसरून त्यांनी पक्षासाठी झोकून दिलेलं आहे. रात्रंदिवस हा कधी विचार केला नाही, जेवण मिळेल किंवा नाही हा सुद्धा विचार केला नाही. हां.
शिर्डीचे भूमिपुत्र राष्ट्रवादी काँग्रेसचे युवक प्रदेशाध्यक्ष संग्राम भैया कोते यांची विधान परिषदमध्ये सदस्यपदी निवड वर्णी लागेल अशा आशयाचा वृत्तवाहिन्यांवर बातम्या झळकू लागल्या आणि त्यानंतर एका सर्वसामान्य कुटुंबातील आणि पक्षासाठी तन मन धनानं एकनिष्ठ राहून केलेल्या कार्याचं कुठेतरी फळ मिळेल अशी चर्चा कार्यकर्त्यांमधून व्यक्त होऊ लागली आहे. याच अनुषंगाने राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी श्री साईबाबांना साकडेही घातले आहे. याविषयी आपल्या मुलाची चर्चा महाराष्ट्रभर होत असताना संग्राम भैया कोते यांचे वडील ॲडव्होकेट शिवाजीराव सजनराव कोते पाटील आणि आई मृणाली ताई शिवाजीराव कोते पाटील यांनी आपल्या मुलांची संघर्ष यात्रा कथन करत नक्कीच ही संधी मिळाली तर त्या संधीचं सोनं संग्राम करेल आणि स्वकर्तृत्वावर महाराष्ट्रभर मुलाचं नाव आमदारकीसाठी चर्चेत असल्याचा मनस्वी मोठा अभिमान असल्याची प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे.
आई म्हणून मला निश्चितच आनंद आहे, कारण त्यांनी आत्तापर्यंत खूप काम केलेलं आहे आणि त्या कामाची आता दखल घेतली जाईल अशी माझी इच्छा आहे आणि अजितदादा ते पूर्ण करतील 100% अशी अपेक्षा आहे. आणि बऱ्याच वेळेला तो बाहेर असायचा, म्हणजे तो 24 तास कामात असायचा. फोन केला तरी तो सांगायचा कधी की मी तुम्हाला 10 मिनिटांनी फोन करतो, 1 तासाने करतो. आणि कधी रात्री 11, 11:30 फोन केला तोपर्यंत जेवण मिळालेलं नसायचं. आणि बऱ्याच वेळा म्हणजे कारणी रात्र रात्र प्रवास केलेला आहे त्यांनी, ठराविक वेळेला कार्यक्रमात पोहोचण्यासाठी रात्रभर प्रवास करून ते कार्यक्रम त्यांनी सगळे यशस्वी केलेले आहेत. आणि भरपूर का युवकांचे, विद्यार्थ्यांचे त्यांनी प्रश्न सोडवलेले आहेत आत्तापर्यंत. त्याला ते प्रवासाने बऱ्याच वेळेला पाठदुखीचा त्रास मध्यंतरी झाला, तर त्यावेळेला आम्ही त्याला सांगायचो की काही दिवस विश्रांती घेतो. पण त्याची भावना अशी असायची की पक्षाने माझ्यावर जबाबदारी टाकलेली आहे आणि ती मला पूर्ण मी करणारच आहे आणि मला काम करायचं आहे. आणि तो नेहमी जेव्हापासून तो हे काम करायला लागला तेव्हापासून तो राष्ट्रवादीचंच एकनिष्ठ राहिला आत्तापर्यंत. म्हणजे चढ उतार आले तरी त्यांनी कधी डगमगला नाही. ते आत्तापर्यंत त्यांनी एकनिष्ठेने राष्ट्रवादीचंच काम केलं. कुठंतरी वाटतं की आपल्या मुलांनी एवढं काम केलेलं आहे, प्रसंगी घरदार विसरून त्यांनी पक्षासाठी झोकून दिलेलं आहे. रात्रंदिवस हा कधी विचार केला नाही, जेवण मिळेल किंवा नाही हा सुद्धा विचार केला नाही. हां, आणि म्हणजे स्वतःच्या तब्येतीकडे दुर्लक्ष केलं. वेळेवर समजा काही असेल त्रास तर गोळ्या, औषधं याचा सुद्धा त्यांनी विचार केला. त्याच्या समोर फक्त काम आणि काम होतं. नाही नाही, जाणीव नेहमीच व्हायची, पण त्याचं नेहमीचं एक हे असायचं की मी माझी काळजी घेईल आणि म्हणजे घरी यायला नाही जमलं तरी आमची काळजी तुम्ही घ्या, मी व्यवस्थित आहे, मी काळजी घेतोय आणि काम पण करतोय. आनंद म्हणजे खूप मोठा आनंद आहे हा. माझ्या मुलाचं नाव आज सगळ्या चॅनलवर गाजतंय आणि माझा मुलगा 30व्या वर्षी प्रदेशाध्यक्ष पदावर गेला. म्हणजे एवढा मोठा राजकीय वारसा आमच्या घरात नाही आहे की मुलगा 30व्या वर्षी प्रदेशाध्यक्ष व्हावा. एवढा मोठा वारसा नाही तरीसुद्धा त्याच्या प्रयत्नाने, त्याच्या कष्टावर त्यांनी सगळं हे कमावलेलं आहे आणि त्या कमावलेल्या कामाचं आता पुढे सगळे नोंद घेतील आणि त्याला नक्कीच 100% आमदारकी मिळेल अशी आम्हाला अपेक्षा आहे.
संग्रामला लहानपणापासून, शालेय जीवनापासून सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये आवड होती. लहानपणापासून, शाळेपासून त्याने सार्वजनिक जीवनामध्ये काम करायला सुरुवात केली आणि त्याची आवड निवड लक्षात घेऊन आम्ही पण त्याला कधी विरोध केला नाही. त्याचं सामाजिक योगदान जास्तीत जास्त देण्याचा कमी वयात त्याने प्रयत्न केला. त्याने शालेय जीवनात, कॉलेज जीवनामध्ये रक्तदानाचं शिबिर असेल, विद्यार्थ्यांचे मेळावे असतील, विद्यार्थ्यांकरता काही आंदोलनं असतील, काही मेळावे असतील, तर हे जास्तीत जास्त घेण्याचा प्रयत्न केला आणि राज्यभर ते काम करत असताना त्याने स्वतःला त्यामध्ये झोकून दिलं. कशाचीही पर्वा त्याने केली नाही. आणि असं करत असताना त्याच्यामध्ये एक आपण काहीतरी समाजाकरता राज्याकरता काही करावं आणि आपल्या कार्याचा ठसा उमटावा अशी त्याच्या मनामध्ये लहानपणापासून पहिल्यापासून इच्छा होती. त्यानुसार त्याने एक एक काम हाती घ्यायला सुरुवात केली. छोटे कार्यक्रम असतील, काही मोठे मेळावे असतील, त्यामध्ये मार्गदर्शन, प्रशिक्षण, विद्यार्थ्यांच्या समस्या जाणून घेऊन त्यावर काय सोल्युशन करता येईल, मग त्या करत असताना काही पदाधिकाऱ्यांना भेटून सर्वांना बरोबर घेऊन एकजुटीने आणि संघटना वाढेल या दृष्टीने त्याने पहिल्यापासून प्रयत्न केला. आता ही चर्चा चालू आहे, ह्या चर्चेला अनुसरून ठीक आहे, त्याने इच्छा प्रकट केली पक्ष नेतृत्वाकडे, अजितदादांकडे, किंवा इथून आजपर्यंत मी जे काही काम केलं आहे त्याची पक्षाने दखल घ्यावी, अजितदादांनी दखल घ्यावी आणि न्याय द्यावा यासाठी तो प्रयत्न करतोय. प्रयत्न करणं किंवा इच्छा प्रकट करणं हे काय काय त्याच्यामध्ये काही चूक नाही की त्याने मेरिटवर या गोष्टीची मागणी केलेली आहे, हेही तितकंच खरं आहे. आणि आम्हाला वाटतंय की त्याला पक्षाने त्याच्या कार्याचा विचार करून आणि आणखी पक्ष संघटनेला उभारी कशी मिळेल, सामाजिक प्रश्नाची जाण कशी राहील आणि त्या गोष्टींना आणखी काही मोठं स्वरूप कसं देता येईल, त्यातून आपल्याला काय करता येईल काय नाही त्याचा विचार तो करील. जर संधी दिली तर त्या संधीचं तो निश्चित स्वरूपाने सोनं करील, याची आम्हाला त्याच्या सहकाऱ्यांना निश्चित खात्री आहे. म्हणूनच सर्वतोपरी त्याचे सहकारी, त्याने राष्ट्रवादीचं युवक अध्यक्ष असताना, विद्यार्थी संघटनेचा अध्यक्ष असताना प्रादेशिक लेवलवर काम केलेलं आहे आणि संघटना मजबूत करण्याचा प्रयत्न केला. अनेक त्याने आपले साथीदार तयार केले. गडचिरोलीसारख्या ठिकाणी त्याने मेळावे घेतलेले पक्ष संघटनेसाठी आणि महाराष्ट्रभर तो रात्रंदिवस फिरला. त्यावेळेला त्याने कुठलीही विचार केला नाही काही की बाबा आपल्याला हे पद मिळवायचं आहे हा असा विचार नाही केला त्याने. पक्षाने आपल्याला जबाबदारी दिली, ही जबाबदारी आपण चांगल्या पद्धतीने पूर्ण करायची हेच त्याने डोक्यात ठेवलं. त्यावेळेला त्याने आपल्याला पद मिळावं किंवा हे करेल हे होईल असं त्याने कधी विचार केला नाही.
पक्ष संघटनेने, पक्षाच्या नेत्यांनी त्याच्यावर जबाबदारी टाकली आणि ती जबाबदारी उत्कृष्टतेने कशी पार पाडता येईल हे त्यांनी बघितलं. पक्षश्रेष्ठींनी त्या कामाचं, पक्षाचे खासदार असतील, आमदार असतील, सर्व नेते मंडळी असेल, त्याचं तोंड भरून कौतुक देखील कामाचं त्याने केलं. आणि आता आपण किंवा आम्ही कुटुंबीय या नात्याने पक्ष त्याने केलेल्या कामाची नोंद घ्यावी अशी आमची इच्छा आहे. आमचे मोठे बंधू, मी स्वतः, आम्ही काही थोड्याफार प्रमाणामध्ये राजकीय आणि सहकारी संस्थेमध्ये काम केलं. तर मी गणेश सहकारी साखर कारखान्याचा संचालक या नात्याने 25 वर्ष होतो मी संचालक गणेश सहकारी साखर कारखान्यामध्ये. त्यानंतर आमचे मोठे बंधू पण सहकारी संस्थेच्या राजकारणात होते, जिल्हा परिषदेचे सदस्य होते. अशा तऱ्हेची एक ते थोड्याफार प्रमाणामध्ये पार्श्वभूमी होती आणि आहे. परंतु संग्रामला या बाबतीमध्ये आम्ही त्याला त्याचं काम करू दिलं, त्याच्या कामामध्ये कधी त्याला अडथळा नाही केला आणि त्याने स्वतःहूनच त्याचा एक सामाजिक जीवनाचा प्रवास त्याने सुरू केला. अतिशय उत्साहाने आणि अतिशय कष्ट घेऊन खूप काम केलं, रात्रंदिवस विचार केला नाही त्याने कसले, आणि त्याप्रमाणे स्वतःला झोकून देऊन त्याच्या सहकाऱ्यांना बरोबर घेऊन त्यांना विश्वासात घेऊन संघटना आणि पक्ष वाढवण्याचं त्याने काम इमानेद्वारे केलं त्याने. आणि ठीक आहे, बाबांनी आपल्याला जो श्रद्धा आणि सबुरी हा मंत्र दिलेला आहे त्या मंत्रानुसार श्रद्धा असावी आणि सबुरी पण असावी. तर त्या गोष्टीला बाबांनी जो मंत्र दिलेला आहे तो मंत्र डोळ्यापुढे ठेवून आजपर्यंत जे काही काम केलं त्या कामाची नोंद घ्यावी ही आपली इच्छा आहे. आणि बाबाही आपल्याला त्या दृष्टीने आशीर्वाद देतील अशी आमची त्यांच्यावर श्रद्धा आहे. बाबांवर तर कोते परिवाराची पहिल्यापासून श्रद्धा आहेच. आजही ती त्यानुसार आम्हाला बाबा काहीतरी त्या दृष्टीने आशीर्वाद देतील कुटुंबावर अशी आम्हाला एक नितांत आमची भावना आहे. आणि निश्चितच आम्हाला कुटुंबियांना तर त्याने केलेल्या आत्तापर्यंत केलेल्या कामाबद्दल आणि त्याची कामाच्या निरनिराळ्या त्यांनी संघटना ज्या उभ्या केल्या, वाढवल्या, बळकट केल्या आणि त्याच्या कामातूनच अजितदादांचा विश्वास त्याने संपादन केला आणि निरनिराळ्या सामाजिक कामामध्ये त्याने अग्रक्रमाने भाग घेतला आणि एक स्वतःचं असं एक वलय तयार केलं. त्याचा निश्चितच आम्हाला आनंद आहे. म्हणजे त्या त्या दृष्टीने आम्हाला वाटतं की त्याने चांगलं काम केलेलं आहे आणि या चांगल्या कामाचा निश्चितच त्याला भविष्यामध्ये त्याच्या करिअरकरता उपयोग होऊ शकतो अशी आम्हाला खात्री वाटते. निश्चितच ही संधी जर पक्षाने त्याला दिली, अजितदादांनी संधी दिली, तर या संधीचं तो सोनं करणार आणि पूर्वी जे काम केलं त्याच्यापेक्षा दुपटीने तिपटीने, म्हणजे त्याच्या कामाचा आवाका खूप मोठा आहे. पण कधी कधी काही काम करायला काही पाठबळ लागतं, काही अधिकार लागतात, तर ह्या पदाद्वारे त्याला अधिकार मिळाले तर तो निश्चितच याच्यापेक्षा कितीतरी पटीने काम करेल तो, याची आम्हाला खात्री आहे आणि पक्ष नेतृत्वाला देखील खात्री आहे.
विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित अत्याधुनिक सुविधांसह नव्या स्वरूपात आत्मा मालिक हॉस्पिटल, शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना मान्यता प्राप्त रुग्णालय. मोफत उपचार व शस्त्रक्रिया, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, सर्व प्रकारचे फिजिओथेरपी मोफत. गरजू रुग्णांसाठी मोफत शिबिराची सुरुवात 1 डिसेंबर 2024 पासून ते 21 जून 2025 जागतिक योग दिनापर्यंत मोफत शिबिर चालणार आहे. तरी सर्व रुग्णांनी या शिबिराचा लाभ घ्यावा. संपर्क क्रमांक 9090919196 तसेच 7304755655.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.